श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण ही स्वामींच्या जा चरणी जा प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन ना असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही अमावस्या तिथी आपल्या पूर्वजांना समर्पित असते वर्षभरात बारा अमावस्या असतात आणि त्या सर्व आपल्या परीने महत्त्वपूर्ण असतात परंतु ज्येष्ठ मामावस्या सर्वात महत्वाची आणि खास मानली जाते या दिवशी शनिदेव पूर्वज आणि शिवपार्वती यांच्याकडून आशीर्वाद मिळवण्याची ही एक खूप उत्तम संधी असते या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय काही सेवा करायचे असतात कशासाठी तर आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे जे काही दुःख आहे तर ते दूर करण्यासाठी त्याचबरोबर घरामध्ये असणारा पितृदोष वास्तुदोष ग्रहदोष शत्रुपीडा शत्रुत्रास हे जे काही दोष आहेत तर ते संपावे यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो पण हेच जर आपण अमावस्येच्या दिवशी काही केलं तर त्याचे अनेक चांगल्या पटीने आपल्याला फायदे मिळत असतात आपल्या हिंदू पंचांगणानुसार प्रत्येक अमावस्या ही खूप महत्वाची असते आणि त्यातच आता ही जी उद्याची ज्येष्ठ अमावस्या आहे तर ती अमावस्या संपली की लगेचच आषाढ महिना सुरू होतो पितरांची पूजा करण्यासाठी या अधिक खास मानली जाते या दर्श अमावस्या असे म्हटलं जातं यंदा ही अमावस्या पाच जून रोजी असणार आहे म्हणजे कधी तर उद्या ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते तर या दिवशी तुम्हाला जी तिथी आहे तर त्याची सुरुवात कधी होणार आहे ती आपण प्रथम बघूया पाच जूनला सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे तर समाप्ती जी आहे तर ती सहा जूनला सहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे ज्येष्ठ अमावसेचा शुभ मुहूर्त जो आहे स्नानाचा आणि दानाचा किंवा तर्पण विधी करण्याचा तर तो सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे तर अमावस्याचं महत्त्व काय आहे ह्या ज्येष्ठ अमावस्याचं तर ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी स्नान आणि दान विशेष महत्त्वाचं असतं ज्येष्ठाच्या अमावस्याला दान केल्याने पितृदोषाचे दुष्परिणाम कमी होतात याशिवाय ज्येष्ठ अमावस्येला पवित्र नाद्यांमध्ये स्नान करावे तसेच या दिवशी गाय कावळे आणि कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात तर ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी मंदिर स्वच्छ करायचं आहे सकाळी लवकर उठून स्नान करून मंदिर स्वच्छ करायचं आहे भगवान विष्णूंचा पंचामृताने अभिषेक करून पिवळे चंदन अर्पण करायचं आहे मंदिरात दिवा लावायचा आहे विष्णू चालिसाचं चा पठण करायचं आहे भगवान विष्णूची मनोभावे पूजा करायची आहे मौस्या तिथीला सकाळी लवकर उठून पवित्र नदी स्नान जर केले आणि त्याचबरोबर आपल्या पूर्वजांच्या नावाने सूर्याला जर अर्घ अर्पण केला तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या तर त्यातून आपल्याला सुटका मिळत असते नदीच्या का काठावर तुम्ही पितरांसाठी तर्पण सुद्धा करू शकता जर तुमच्या आजूबाजूला नदी असेल तर त्याचबरोबर ज्येष्ठ अमावसेला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो कारण काळे तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते या स्थितीत तुम्हाला जर स्नान करणं गंगा स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये मी आता ह्या ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या जर टाकून तुम्ही आंघोळ केली तर शत्रु शत्रू दोष शत्रू दो त्रास तर त्या सर्वतून मुक्ती मिळूनच पितृदोषातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळेल त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक सुख नारळ नदीमध्ये वाहत्या विसर्जित करायचा आहे याने कालसर्प दोषातून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपल्याला आपल्या पितरांसाठी एक मोखी दिवा तेलाचा तो तो असावा तो जर तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावला असेल तर अतिशय उत्तम तर तो मोहरीच्या तेलाचा तेला दिवा तुम्ही दक्षिण दिशेला ठेवायचा आहे जेणेकरून आपल्या पितरांसाठी हा समर्पित होईल तर या छोट्या छोट्या गोष्टी आपण करायलाच पाहिजे या दिवशी आपण आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे घरामध्ये धूळ मिट्टी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे जेणेकरून बघा घरामध्ये जो काही त्रास आपल्याला होत असतो ही नकारात्मकता ह्या धूळ मिट्टी मातीच्या स्वरूपामध्येच आपल्या घरामध्ये असते तर ती सर्व नष्ट होईल त्याचबरोबर उंबरटाचं स्वच्छ उंबरटा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे उंबरट्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे तिथे बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला आपल्या उंबरट्यावरती स्वास्तिक काढायचं आहे त्याचबरोबर मुख्य दरवाजावरती स्वास्तिक काढायचं आहे त्याचबरोबर तुम्हाला जर गव्हाचं जे पीठ असतं तर त्याच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या करायच्या आणि त्या माशांना तुम्हाला खायला घालायचं आहे तर या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण केल्या तरीही कितीही त्रास असू द्या तर त्या त्रासातून आपल्याला सुटका मिळत असते तर आता आपल्याला अमावस्याच्या दिवशी म्हणजेच उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठता आलं तर अतिशय उत्तम नाही तर तुम्ही एक आठपर्यंत पर्यंत हा उपाय करू शकता तर सकाळी लवकर उठून तुम्हाला प्रथम भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे वसते लक्ष्मी कर मध्ये तू सरस्वती कर मुल्ले तू गोविंदा प्रभाते कर दर्शन हा श्लोक सर्वात प्रथम म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला धरणी मातेचा नमस्कार करून आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे आता आंघोळीसाठी शक्य असेल तर गार पाणी घ्या नसेल शक्य तर गरम पाणी घेतलं तरीही चालेल आता त्या पाण्यामध्ये ज्या वस्तू टाकायच्या तर आता कोणकोणत्या आहे सर्वात प्रथम तुम्हाला ह्या पाण्यामध्ये काळे तीळ काळे तीळ हे खूप महत्वाचे असतात पितृदोषासाठी तर आता एक प्लेट घ्या आता ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत सर्वात प्रथम चिमूडभर काळे तीळ ठेवायचे आहे त्याचबरोबर तुळशीची दोन पानं ठेवायची आहे त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्हाला गोमूत्र ठेवायचं आहे किंवा मग तुमच्याकडे असेल तर गंगाजल किंवा गोमूत्र या दोन्हीपैकी एक वस्तू ठेवायची आहे या तीन वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत कोणत्या तीळ तुळशीचे दोन पानं आणि गोमूत्र आणि गंगाजल या दोन्हींपैकी कोणतीही एक गोष्ट असेल तर तर ह्या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला या पाण्याने अंघोळ करायची आहे अंघोळ करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचासुद्धा तुम्ही जप करू शकता तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे तर नक्की करा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आता घरामध्ये जी लोक राहतात तर प्रत्येकाच्या अंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू डाकायच्या आहे आता तुम्हाला असं वाटलं की आपल्या लक्षात नाही राहणार प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायला तर काय करा एक मग्गाभर पाणी घ्या त्या मग्ग्यामध्ये त्या पाण्यात ह्या सर्व वस्तू टाकायच्या आणि हा जो मग्गा आहे तर तो तुम्ही बाथरूममध्येच ठेवायचा आहे आणि प्रत्येकाला सांगायचं की यातलं थोडं थोडं जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या आंघोळीच्या जा पाण्यामध्ये डाका मिक्स करा म्हणून आणि श्रीराम जय राम जय जय राम रा या मंत्राचा जप करत करत आंघोळ करा तर याने कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो दूर होतो आपल्या अवतीभोवतीची जी, जी, जी काही नकारात्मकता नेगेटिव्ह एनर्जी एक वलय जे आपल्या अवतीभोवती नकारात्मकतेचं तयार झालेलं असतं तर तेही दूर होण्यासाठी मदत होत असते तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे करा खूप छान आणि खूप प्रभावी आहे अमावसेला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं त्यामुळे तुम्हाला हा उपाय जर जमलंच तर उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत करा कारण आठ वाजेपर्यंत आंघोळ ही सर्वात प्रथम मनुष्याची मानली जाते आणि आठ नंतर जे कोणी आंघोळ करतात ते ते प्रेत पिछाशांची आंघोळ मानली जाते त्यामुळे सकाळी आठ वाजेपर्यंतच तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला होतील तर नक्की करा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत स्वामी समर्थ